तर मित्रांनो, आज एक्सेस फाटा माळशिरस हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्या सर्वांचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूरने गट पास केला आहे आणि आज जोडी पळाली ती सर्वांची आवडती जोडी घोडचा सर्जा आणि बकासूर. आपल्यासोबत त्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, छोटे ड्रायव्हर. पण आता हार्दिक अभिनंदन आपलं.
धन्यवाद.
कशी आज गाडी पळाली एकंदरीत?
चांगली गाडी पळाली.
आज पब्लिकला हा मोठा धप्पाच भेटला आहे. थोडक्यात ही गाडी पळाली कारण संभ्रम होता बकासूर कोणावर पळतोय.
आणि ती मामांना मास्टर कशामुळे म्हणलं जातं, ह्याच्यामुळे म्हणलं जातं ना.
कुठेतरी म्हणजे ही जोडी पळाली, चांगली पळती, स्पीड लागतं. कसं वाटतं एकंदरीत आज सुट्टीला वगैरे गाडी कशी झाली आणि गटाला?
नाही, चांगली महिला महिला बैल सुटतो व्यवस्थित. तो निखिलने बैल सोडला, चांगली गाडी पळाली.
मामा तुम्ही काय सांगाल, आज गटाला गाडी एकदम स्पीड चांगला लागलंय, काय सांगाल आज? म्हणजे पब्लिकची इच्छा असते की ही जोडी पळावी आणि ती पळाली.
नाही, या गाडीवरतील फॅन फॅमिलीचं जीव आहे आणि आपल्याला पण ही गाडी जाऊ पळताना अशी बघतो ना समोरून की चांगलं वाटतं आणि अभिमान वाटतं की चांगली गाडी पळते आपली एवढी.
हां
त्यामुळे आपण किती पराभव झाला तरी ती गाडी आपण एकत्र आणतो.
नक्कीच मामा, पब्लिकने खरं तर मागच्या मैदानात सहकार्य केलं नव्हतं, पण आज तुम्हाला पब्लिककडून काय अपेक्षा आणि तुम्ही पब्लिकला काय आवाहन कराल?
काय नाही, आपली दोन्ही बैल दोन्ही बाहेरची आहेत, त्यामुळे फक्त तुम्ही सहकार्य करा, आपण इथं अपेक्षित गुलालात राहू.
मागच्या मैदानात आपला बकासूर 11 वेळाचा हिंद केसरी झालाय. आज तसंच त्यावेळी पब्लिकने जशी साथ दिली होती तशी तुम्हाला आज पब्लिकची साथ वाटते, कारण आज एकंदरीत आज परत तेच म्हणजे हिंद केसरीचं होण्याचं वातावरण आहे, कसं वाटतंय?
नाही, थोडं फक्त फोटोवाल्यांनी जरा थांबलं पाहिजे. ते आता मैदानातून खाली येताना जरा लईच बैलाला त्रास देतात ते.
बर.
एक तर सर्जा आपला नीट उभा राहत नाही खाली, ते जरासा रागीट बैल आहे.
घोटच्या सर्जाबद्दल काय सांगाल, कारण ही जोडी पब्लिकची मनातली जोडी आहे आणि ती आज थोडक्यात पब्लिकला धप्पा भेटला थोडक्यात, म्हणजे
हो,
धप्पा म्हणजे हा पायरा फक्त मामांना आणि बबलू चाचा दोघालाच माहीत होता.
हां
आम्हाला कुणालाच नव्हतं माहिती.
कोणाला नव्हतं माहीत का म्हणजे? नक्कीच
मामा, आता त्याच्याबरोबर आपला घोटचा सर्जन बकासूर ही गाडी जेव्हा जेव्हा पळते त्यावेळेस गुलाल आणि प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी ठरले आणि प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेली ही जोडी, काय सांगाल?
हो, नाही, सगळ्या फॅन फॅमिलीची आवडतीची जोडी.
आज बी तीच अपेक्षा आहे, आज पण तीच अपेक्षा करून जुळवली गाडी.
हां, त्याचबरोबर आपले मामा असतील, आज अजून एक टॉपची गाडी आज पळाली, ते म्हणजे मथुर आणि सर्जा. तर मामा काल देखील म्हणले की माझा बकासूर हिंदकेसरी या माळशिरस मैदानामध्ये झाला आहे आणि माझी अशी इच्छा आहे की आता आजच्या या मैदानामध्ये सर्जा आणि मथुर या गाडीने एक नंबर करावा. काय सांगाल मामांनी?
येवन जोडी ती बी गेल्या वर्षी एक नंबरची मानकरी ना,
हां हां.
आमच्या सगळ्या टीमकडून त्या गाडीला एक नंबरसाठी शुभेच्छाच आहे आणि केली पाहिजे त्यांनी एक नंबर यावर्षी पण.
त्यामुळे मामाने त्यांना शुभेच्छा दिल्या, शुभेच्छा आहेत.
आणि सरांचं नाव हे होईल.
मामा, या क्षेत्रात बैलगाडा क्षेत्रात असं टिकणं म्हणजे नातंही टिकणं चांगलं आहे थोडक्यात, की आता तुम्ही आपले बकासूर असेल, मथुर असेल, पण ती गाडी जिंकावी म्हणून तुम्ही आशा करताय, ते पण आशा करतात, कसं वाटतं म्हणजे एकंदरीत की बाबा?
नाही, मैत्री जिव्हाळीचं सगळे संबंध यांना ह्या मैदानातून जुळून येतात आणि मैदान काय रोज आहेत, ज्या मागच्या आठवणीत त्याच मालकांनाही त्या मैदानात जर पुढच्या वर्षी जर गुलाल भेटणार असेल, एक नंबर करणार असेल, आपण चांगलं बोललो त्यांना तर त्यांनाही बरं वाटतं आणि आमच्या रजित सरांना बी जे वरती चांगलं वाटत असेल की आहे त्यांचं अजून पण तसं आहे, सगळ्यांचं एकत्र प्रेम आहे.
मामा, तुम्ही सरांची आज आठवण काढली, सरांचा बकासूरवर पण जीव होता खूप, काय सांगाल?
हा, बैलावरती जीव होता सरांचा, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
कारण सरांनी पदार्पण आपल्या बकासूरमुळेच केलेलं ह्या बैलगाडा क्षेत्रात आणि त्यांनी तो सर्जा नंदी पण घेतला होता.
हो,
परत हा A1 जोडी म्हणजे बकासूर आणि सर्जा नंतर पण कधी परत पाहायला मिळेल पळताना काय?
नाही ते काय घरचे बैल आहेत सगळी, ते कधी बी पाहायला बघा भेटणार.
छोटा ड्रायव्हर, काय सांगाल एकंदरीत आज मैदान आणि तेच मैदान आहे, कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही काय चांगलं मैदान पळायला, पुढे थांबायला दगडी होती, आता त्यांनी दगडी बिगडी काढल्यात, चांगले पळायला बिळायला काय नाही व्यवस्थित आहे.
हां, नक्कीच,
आयोजकांनी कुठंतरी मागच्या मैदानामध्ये झालेल्या अडचणी बघून म्हणजे अतिशय सुंदर असं मैदान केलंय आणि ड्रायव्हरांसाठी अतिशय महत्वाची होती ती गोष्ट, कारण मागच्या मैदानामध्ये बरेचसे अपघात बंद झाले.
दुरुस्ती केली केली गेली दुरुस्ती केली, हो नाही केली दुरुस्ती केली.
एक ड्रायव्हर म्हणून तुम्ही काय सांगाल आजच्या मैदानात?
नाही का चांगलं आता दगडी होती ती काढल्यात, थांबायला मला जागा आहे, नाही का विषय.
मामा तर तुमच्याकडे येतो. मामा आताच छोटा ड्रायव्हर म्हणलं की एक तुमचा हक्काचा माणूस, कधी एक शब्द टाकला तरी कायम तुमच्या सोबत असेल. छोट्या ड्रायव्हरविषयी काय सांगाल?
हे छोट्याबद्दल सांगितलं ना तुम्हाला, ते समीकरण आहे आमचं की जवा जवा छोट्या बाक्या गुलाल, ते समीकरण आहे, त्रिकुट आहे आमचं.
हा हा. तर मामा आता कुठंतरी आपला मथुर पळतोय, सर्जा पळतोय, बकासूर पळतोय, तर एक कुटुंब म्हणूनच ही सगळे नंदी पळत असताना छोट्या ड्रायव्हर असतील, सर्जाच्या गाडीवर देखील असतील, मथुरचे असतात, बकासूरचे असतात, कुठंतरी एकत्रित खेळ खेळला तर हा खेळ ते उंचीवर जाऊ शकतोय.
नाही, जर आपण हा खेळ एकत्रित खेळला तर आपल्या पुढच्या पिढ्यांना पण तो हा नाद लागेल आणि हा आपला नाद आहे ना कायम जोपासला जाईल. त्यामुळे सगळ्यांनी प्रेमाने.
आणि मैत्रीचे संबंध राहतील हो, प्रेमाचे संबंध राहतील,
बरोबर. कारण आज सकाळी पण तुम्ही आला त्यावेळी सगळे तुम्ही ड्रायव्हर वगैरे एकत्र होता, हे पाहून जरा आनंद वाटतो, मग पब्लिकला पण आनंद वाटतो की एकत्र आहेत. काय सांगाल छोटा ड्रायव्हर, म्हणजे तुम्ही एकत्र असता ज्यावेळी आता ड्रायव्हर पण तुम्ही सगळे एकत्र असता, संभाषण असतं, कसं वाटतं एकंदरीत?
नाही का बाहेर वाटतं. सकाळी मी आलो तर सगळेजण इथं आलो होतो तर नाही का, मग ते म्हणतात ना आपण सकाळी उठल्यानंतर देवळात कसं जातो, तर सगळेजण देवाचे दर्शन घ्यायला इथं आले होते सगळे.
हां, नक्कीच नक्कीच,
ड्रायव्हर आता कुठंतरी तुम्ही सगळे ड्रायव्हर म्हणजे एकमेकाबरोबर असता, कायम बोलणं चालू असतं. ज्यावेळेस आखाड्यामध्ये उतरता, मैदानामध्ये उतरता, त्यावेळेस स्पर्धा ही स्पर्धा असते.
100% खेळ खेळापर्यंत खेळायला पाहिजे, हार जीत त्या फाटीपुरतच आहे ना, परत बाहेर आले मैत्री टिकली पाहिजे ना.
बरोबर, नक्कीच नक्कीच,
हा.
आज एवढ्या लांबून येऊन संबंध जपणे म्हणजे आज हे सुसगावरून आल्यात, ह्यांच्या आज फॅन फुलच थोडे ना, कशामुळे बैलामुळे, ह्यांच्या स्वभावामुळे, ह्यांच्या प्रेमामुळेच ना. तसेच आपले बीत ना, जर तुम्ही लोकांना चांगलं बोलतील तर तुम्हाला ते इज्जत देतील ना, त्यांनी तुम्हाला इज्जत दिली तुम्ही त्यांना इज्जत देणं भागच आहे, तेच तुमचं प्रेम टिकू शकतं.
म्हणजे ज्यावेळेस आपण खेळ खेळत असतो किंवा स्पर्धा असतो त्यावेळेस फक्त हां हां कुठंतरी बैलगाडी मालकांचा तुमच्यावरती विश्वास असतो, त्या विश्वासानं तुम्ही गाडी हाणत असता आणि त्या विश्वासाला सार्थ देखील तुम्ही ठरता.
ते म्हणतो ना आपण जी पेरेल ते उगवणार आहे, ती खरंच आहे. 100%. 100% ना, ते केलंच पाहिजे.
बरोबर.
नक्कीच छोटे ड्रायव्हर, आजच्या मैदानासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर गटपास झाला आहे.